ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये प्रतिमाच्या गाठोड्यातील असलेल्या सायलीच्या ब्रासलेटमुळे आता खूप मोठ्या सत्याचा उलगडा झालेला असतो आणि त्याच ब्रासलेटमुळे प्रिया ही खरी तन्वी नाहीये हे सुद्धा कळलेलं आहे आणि ते सर्व सत्य प्रतिमामुळे सर्वांसमोर आलेलं असतं. हळूहळू प्रतिमा आता सर्वांसोबत मिसळत असते, म्हणजे सर्वांसोबत जेवत असते, बाकीची इतर वगैरे कामं करत असते. मग आता सायली एके दिवशी प्रतिमाला काही विचारण्याचा प्रयत्न करते आणि ती प्रतिमाला सांगायला लागते की मी तुम्हाला एक गोष्ट विचारू का? या सर्वांमध्ये तुमच्या जे चेहऱ्यावरती व्रण आहे ते व्रण कसे काय झाले? कारण तुम्ही आत्ताचा फोटो पाहताय तर तुमचा चेहरा प्लेन आहे, मग हे व्रण तुमच्या चेहऱ्यावरती कशामुळे, नेमकं काय झालं? तिथे प्रतिमा थोडीशी नाराज होते आणि काहीही सांगायला नकार देते. सायली म्हणते, जर तुम्ही मला हे कशामुळे झाले, काय झाले ते सांगितलं तर बरं होईल. तेव्हा प्रतिमा ते भाजल्यामुळे झालंय एवढंच सांगते, पण कुणी मला मारलं हे मुद्दामून केलं हे सांगण्यासाठी प्रतिमा मात्र नकार देते. तिची हिंमतच होत नाही. आता एवढं जरी सत्य समजलं तरीसुद्धा सायली आणखीन प्रतिमाला एक एक प्रश्न विचारायला लागते आणि ती प्रतिमाला तिचा फोटो दाखवत म्हणते, बघा या सगळ्यामध्ये तुमचा चेहरा एकदम क्लिअर होता. त्यानंतर वीस डिसेंबर दोन हजार पाच साली तुमचा ॲक्सिडेंट झाला आणि तो ॲक्सिडेंट झाल्यानंतर त्यामुळे तुमच्या चेहऱ्यावरती हे मार्क्स आले का, म्हणजे हे असे व्रण आले का? तेव्हा प्रतिमा तिचा जुना फोटो पाहत असते आणि काही गोष्टी आठवण्याचा प्रयत्न करते. तेव्हा अपघाताच्या वेळी ती स्वतःचा जीव वाचवण्यासाठी धावा करत होती, त्यावेळी तिला तिच्या चेहऱ्यावरती जे मारलेलं असतं त्या जुन्या आठवणीमध्ये प्रतिमा अडकलेली असते आणि ती खूप पॅनिक होते. ती आता अचानकपणे घाबरते आणि मागे सरकते. तेव्हा सायली म्हणते, काय झालं प्रतिमा आत्या, तुम्ही असं का वागताय? त्यावरती प्रतिमा म्हणते आणि ती सगळा प्रकार सांगायला लागते. अपघाताच्या दिवशीचा सर्व प्रकार ती सायलीच्या समोर मांडते. हळूहळू सायलीने आता बावीस वर्षाच्या घटनेपासून विचारायला सुरुवात केलेली असते, कारण त्या घटनेनंतर त्यांची स्मृती गेली असणार, म्हणूनच प्रतिमा आत्या पुन्हा एकदा रविराज यांच्याकडे परत नाही आल्या, म्हणजे त्यांची तेव्हा स्मृती गेलेली आहे. त्या दिवसापासून हळूहळू जर त्यांना आत्ताच्या दिवसापर्यंत आणलं तर त्यांना कदाचित सर्व आठवायला मदत होईल असा सायलीचा हेतू असतो. तर प्रतिमा आता त्या दिवशी तिच्यासोबत काय घडलं हे साधारण सांगण्याचा प्रयत्न करते. एका माणसाने माझ्या चेहऱ्यावरती वार केला आणि त्याने एक जळतं लाकूड घेऊन माझ्या चेहऱ्यावरती वार केला असं ती हात लावून तिचा चेहरा दाखवत असते आणि प्रतिमाच्या डोळ्यामध्ये प्रा पाणी येते. आता सध्या तरी प्रतिमा आत्यांना काहीही विचारायला नको असं सायलीला वाटत असतं, पण आता प्रतिमा त्या दिवशीचा सर्व प्रकार सायलीसमोर मांडते. त्यावरती सायली आता प्रतिमा आत्याला म्हणते, मग प्रतिमा आत्या तुम्ही त्या दिवसानंतर परत कुठे गेलात? तेव्हा प्रतिमा आत्या काहीही बोलत नाही. तेव्हा सायली विचार करते, आपण त्यांना थोडासा वेळ द्यायला पाहिजे. आणि सायली प्रतिमा आत्यांना म्हणते की मग त्या दिवसानंतर तुमच्याजवळ असलेल्या सर्व गोष्टी म्हणजे दागिने घातले होते ते गेले कुठे? कारण सायलीने आता प्रतिमा जेव्हा अर्जुनच्या वाढदिवसानंतर फोटो काढत असते आणि तेच फोटो आता सायलीने पाहिलेले असतात तेव्हा प्रतिमा आत्याच्या अंगावरती खूप सारे दागिने असतात. तरीसुद्धा प्रतिमा आता काहीही बोलत नाही, कारण त्या दिवसांमध्ये काही झालं हे कुणालाच माहीत नसतं. तर इकडे सायली कल्पना आणि पूर्णाजी यांना सांगायला लागते की जे प्रतिमा आत्याने तिला सांगितलं होतं म्हणजे सायलीला सांगितलं होतं ते सर्व आता ती प्रतिमा ती कल्पना आणि पूर्णाजी यांना सांगते. आणि सायली म्हणते, अपघातानंतर त्या ज्या दिवशी बाहेर पडत होत्या त्यावेळी कोणीतरी त्यांच्या त्यांच्या तोंडावरती जळकं लाकूड मारलं असं प्रतिमा आत्यांचं म्हणणं आहे. पण तो माणूस कोण होता, काय होता हे प्रतिमा आत्यांना काहीच माहीत नाहीये आणि त्यांना काहीही आठवत नाहीये. असा घडलेला म्हणजेच प्रतिमाने सायलीला सांगितलेला सर्व प्रकार ती कल्पना आणि पूर्णाजी यांना सांगायला लागते. तर त्यानंतर इकडे कुसुम ही सायलीला भेटायला आलेली असते आणि त्यावेळी सायली कुसुमला म्हणते की अगं कुसुमताई, प्रतिमा आत्या परत आले आहेत. त्यानंतर कुसुम आता ज्यावेळेस प्रतिमाला बघते तेव्हा ती म्हणते, अगं सायली, या तर कविताताई आहेत. कविताताईंनी त्यांच्या आयुष्यामध्ये खूप काही भोगलं आहे. यावरती सायली म्हणते, पण कुसुमताई, या सगळ्यामध्ये या कविताताई तुमच्याकडे राहत होत्या ना? तेव्हा कुसुम म्हणते, हो, पण ज्यावेळी त्यांनी मला जे सत्य सांगितलं होतं ना ते खूप भयानक आहे. तेव्हा सायली म्हणते, म्हणजे नक्की काय सांगितलं त्यांनी? कुसुम म्हणते, तुला सांगू का, त्यांचा ज्या वेळेस अपघात झाला ना त्यावेळी एका माणसाने, एका गुंडाने त्यांच्यावरती हल्ला केला, त्यांचं तोंड हे असं करून टाकलं. तेव्हा सायली म्हणते, इतकं प्रतिमा आत्यांनी मला सांगितलं आहे, मग त्यानंतर त्या कोठे गेल्या? तेव्हा कुसुम म्हणते, त्याच अपघातामध्ये त्यांच्यावरती हल्ला केल्यामुळे त्यांच्या डोक्यावरती लागल्यामुळे त्यांना मानसिक धक्का बसला आणि त्यांची वाचा तेव्हाच गेलेली आहे आणि त्यानंतर त्यांना काहीही आठवत नाहीये. त्यावरती सायली म्हणते, तू एकदा त्यांच्याशी बोल ना, कारण त्यांच्यासोबत तुझं बॉन्डिंग खूप छान झालं होतं, कदाचित तुझ्या मदतीने आम्हाला काही गोष्टी समजतील. यावरती कुसुम आता सायलीला म्हणते, मी तुला एक गोष्ट सांगू का? माझ्याकडे त्यांच्या काहीही काही गोष्टी राहिलेल्या आहेत, कारण त्या घाईगडबडीने निघून गेल्या. आपण पोलीस स्टेशनला कंप्लेंट सुद्धा नोंदवली, पण तरीसुद्धा त्याचा काही उपयोग झाला नाही. त्या घाईगडबडीमध्ये निघून गेल्यामुळे त्यांच्या काही वस्तू माझ्या जवळच राहिल्या, त्या मी तुला आणून देऊ शकते. तेव्हा सायली म्हणते, खरंच जर तुम्हाला त्या वस्तू आणून दिल्या तर सत्य समजायला मदत होईल. तर त्यानंतर कुसुम आता प्रतिमाची भेट घेते आणि कुसुम तिला भेटते आणि म्हणते, काय झालं या सगळ्यामध्ये, तुम्ही इतक्या दुःखी का आहात? यावरती तिथे कविता आता म्हणजेच प्रतिमा रडायला लागते आणि तेव्हा कुसुम म्हणते, मला एक गोष्ट कळली तर खूप बरं खूप बरं होईल आणि ती गोष्ट मला कळालीच पाहिजे. त्या दिवशी तुम्ही तिथून का निघून गेला होता? यावरती घडलेला आता सर्व प्रकार कविता कुसुमला सांगायला लागते आणि प्रतिमा म्हणते की ज्या दिवशी तुम्ही चाळीमधून बाहेर गेला होता तेव्हा चाळीमध्ये को कोणीतरी माणसं आली होती आणि तो माणूस तोच होता ज्या माणसाने माझ्यावरती हल्ला केला होता. आता ती महिपतबद्दल सांगत असते आणि त्यावरती कुसुम म्हणते, तुम्ही काय बोलताय? यावरती मग मात्र प्रतिमा सांगते, हो हेच सत्य आहे, तो माणूस तुमची चाळ खाली करायला आला होता. आणि आता हे सत्य प्रतिमाने सांगितल्यावरती खूप मोठा खुलासा होतो आणि त्यातच एक खुलासा असा झालेला असतो आणि आता त्या माणसासोबत प्रतिमाने प्रियाला पाहिलेलं असतं, म्हणूनच ती प्रियापासून लांब लांब पळत असते. आणि आता हे सत्य जेव्हा कुसुमला कळतं तेव्हा कुसुम म्हणते, काय ही तन्वी? अहो ती तर तुमची मुलगी आहे. तेव्हा प्रतिमा म्हणते, नाही, ती मुलगी त्या माणसासोबत होती, तीच मुलगी माझ्याशी जवळीक करण्याचा प्रयत्न करत होती, म्हणूनच मला या घरात राहायला भीती वाटते. तर आता कुसुमच्या येण्याने प्रियाचा खरा चेहरा सर्वांसमोर आलेला असतो. मग आता कुसुम सायलीकडे येते आणि ती घडलेला सर्व प्रकार सायलीला सांगते. ती म्हणते की इकडे कविताताई कम्फर्टेबल नाहीये, त्यांनी प्रियाला त्या माणसासोबत पाहिलं आहे, त्या माणसाने त्यांच्यावरती वार केला असं त्या म्हणत आहे. तो माणूस मही तो माणूस महिपत असू शकतो, कारण त्याच दिवसामध्ये महिपतची माणसं चाळी खाली करण्यासाठी आली होती. मग महिपत किंवा त्याची माणसं असं कोणीतरी असू शकतं, पण त्याच्यासोबत प्रिया कशी? यावरती आता मात्र कुसुमताई तू प्लीज त्या सर्व वस्तू आणशील का? तेव्हा कुसुम म्हणते, मी त्या सर्व गोष्टी आणल्या आहेत. तेव्हा सायली जेव्हा त्यामधील ब्रेसलेट पाहते तेव्हा सायली म्हणते, कुसुमताई मला ना हे ब्रेसलेट मी कुठेतरी घातलंय किंवा मी हे कधी वापरलंय असं मला वाटतंय. तेव्हा कुसुम म्हणते, सायली काहीतरी गडबड आहे, जर प्रिया त्या माणसासोबत असेल तर ती तन्वी कसं काय असू शकते? आणि आता सायली प्रतिमाला सर्वांसमोर घेऊन येते आणि तिने जे काही कुसुमला सांगितलं आहे ते आता सर्वांना सांगण्यासाठी सांगते आणि ज्या व्यक्तीसोबत तिने प्रियाला पाहिलं ते ती आता सर्वांना सांगते आणि त्यामुळेच ती प्रियाला सारखं लांब जाण्यासाठी सांगते. हे आता सर्वांच्या लक्षात येतं आणि आता अर्जुन लगेचच त्यांना म्हणजेच प्रतिमा त्याला महिपतचा फोटो दाखवते दाखवतो तेव्हा प्रतिमा लगेचच तो फोटो ओळखते, तो महिपतच असतो. आणि आता महिपतला त्या प्रियासोबत पाहिलं असं सांगते. आणि आता याच वेळी प्रिया ही खोटी तन्वी आहे, ही असं काहीतरी उद्योग करते हे रविराज, पूर्णा आजी आणि अर्जुन यांना समजतं आणि त्यांना खूप मोठा धक्काच बसतो. आणि आता त्या गाठोड्यातील ब्रेसलेट सायलीसमोर आलेलं असतं आणि आता त्यामुळे सायलीला ते आपण वापरलं आहे असं वाटत असतं. आणि आता गुंतागुंतीच्या गुंतागुंतीच्या सर्व गोष्टी सुटायला लागलेल्या असतात. आणि ज्यावेळी प्रियाला महिपतसोबत प्रतिमाने पाहिलेलं असतं ते सर्व ती सर्वांना आणि खास करून पूर्णाजीला कळल्यावरती ती प्रियाला खूप ओरडते, तिला दोन चापटा ठेवून देते. तर आता प्रिया खोटी तन्वी असल्याचा निष्कर्ष तरी सर्वांनी काढलेला आहे. तर आता पुढे काय होणार हे पाहणं.